श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त. सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. दत्तछंद या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर अवश्य सबस्क्राईब करा, जेणेकरून गुरुचरित्राचे, नवनाथ पारायणाचे आणि दिंडोरी प्रणित मार्गाचे व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. त्याच्यानंतर कोणाचे काही अनुभव असतील, दत्त महाराजांचे, स्वामी महाराजांचे, नवनाथ महाराजांचे कुठलेही अनुभव असतील तर ते शेअर करा मला. आपण यूट्यूबला दत्त महाराजांच्या ह्यानी, स्वामी महाराजांच्या ह्यानी टाकत राहू. दुसरं म्हणजे आपण थोड्याच दिवसात गुरुचरित्राचं दत्त महाराजां जसं सांगतील तसं सुरुवात करणार आहोत गुरुचरित्राची. तर कोणाच्या काही शंका कुशंका असतील तर लिहून ठेवा, म्हणजे आपण त्या एक एक करून सत्रामध्ये घ्यायचा प्रयत्न करू. महाराजांच्या ह्याने तुमची उत्तर द्यायचा प्रयत्न करू आपण. तर आज मी तुम्हाला एक गुरुचरित्राचा अनुभव सांगत आहे. एक दादा आहेत, त्यांचा गुरुचरित्राचा अनुभव आहे. गुरुचरित्राच्या श्रवणाने किती फरक पडतो आणि गुरुचरित्र श्रवण केल्याने सुद्धा किती, नुसतं वाचूनपेक्षा श्रवण केल्याने सुद्धा मोक्षप्राप्ती मिळते, असा हा अनुभव आहे. तर तो अनुभव आता मी सुरुवात करतो. तर सगळ्यांना पुन्हा एकदा श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. श्री गुरुचरित्र श्रवणाने मोक्षप्राप्ती. मी मोहोळ या गावी वास्तव्यास असताना स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये नोकरी करत होतो. बँकेत कॅश काउंटर मी सांभाळत होतो. बँकेत आल्यापासून कॅश काउंटरवर गर्दी असल्यामुळे मी कामात व्यस्त राहायचो. श्री गुरुचरित्र पारायणाची सेवा अखंड चालूच होती. बँकेतील माझ्या सर्व कर्मचाऱ्यांना माझ्या दत्तभक्तीविषयी व श्री गुरुचरित्र पारायण सेवेबद्दल माहीत होते. साधारण 1985चा काळ होता. साधारण 1985चा काळ होता. असेच एक दिवस कॅश काउंटरवर माझे काम चालू असताना कॅश काउंटरच्या खिडकीत एक वयस्कर गृहस्थ आले व मलाच विचारू लागले की येथे श्री रमेश जोशी कोण आहेत? मी त्यांच्याकडे बघितले व म्हणालो की मीच रमेश जोशी आहे व मला तुमच्याशी काही बोलायचे आहे. कॅश काउंटरवर सतत गर्दी असल्यामुळे मी त्यांना समोरील बाकावर बसण्यास सांगितले व लंच ब्रेक झाल्यावर साधारणतः 2 वाजता आपण बोलूयात असे सांगितले. माझी जेवणाची सुट्टी होईपर्यंत ते तिथेच बाकावर शांतपणे बसून राहिले. साधारण 75 वर्ष वयाचे वृद्ध, उंच, पांढरे शुभ्र धोतर व पांढरा कुर्ता घातलेले व जाड भिंगाचा चष्मा असलेले त्यांचे हे व्यक्तिमत्व मी न्याहाळत होतो. लंच ब्रेक झाल्यावर मी त्यांच्याजवळ जाऊन बसलो व म्हणालो, आपण कोण आहात आणि आपले माझ्याकडे काय काम आहे? ते म्हणाले की माझे नाव सिकनीस आहे. मला असे कळाले की तुम्ही नेहमी श्री गुरुचरित्राचे साप्ताहिक पारायण करत असता. माझी श्री गुरुचरित्र श्रवण करण्याची फार इच्छा आहे.
मला या जाड भिंगाच्या चष्म्यामुळे स्वतःला अक्षरे नीट वाचता येत नाहीत. मी श्री गुरुचरित्राचे महात्म्य फार ऐकले आहे व मला ते श्रवण करण्याची मनापासून इच्छा आहे. मी त्यांना म्हणालो की काही हरकत नाही, पण मी रोज सकाळी साधारण 7 वाजता पारायण वाचन करतो व एक दिवसाचे पारायण पूर्ण करायला साधारण 2 तास म्हणजे 9 वाजतात. श्री सिकनीस मला म्हणाले की तुम्ही कोणतीही वेळ व दिवस सांगा, मी यायला तयार आहे. मी त्यांना म्हणालो की ठीक आहे व मी जेव्हा श्री गुरुचरित्र वाचनास प्रारंभ करणार असेन त्याच्या एक दिवस आधी मी तुम्हाला कळवतो. त्यानंतर ठरल्याप्रमाणे मी त्यांना सप्ताह सुरू होण्याच्या आधी कळवले. ते रोज बरोबर ठरलेल्या वेळेत यायचे व माझ्या जवळ बसून श्री गुरुचरित्राचे श्रवण करत असत. समाप्तीच्या दिवशी आरती प्रसाद घेऊन आनंदी आनंदी व तृप्त भावनेने जात असत व पुन्हा कधी यायचे हे पण विचारून जात असत. त्यानंतर माझ्या प्रत्येक श्री गुरुचरित्र साप्ताहिक वाचन सेवेला ते यायचे व श्री गुरुचरित्र श्रवणाची त्यांची इच्छा व सेवा मनोभावे पूर्ण करायचे. नंतर काही वर्षांनी माझी बदली सोलापूरला झाली व त्यानंतर काही त्यांच्याशी माझी भेट झाली नाही. साधारण 20 ते 25 वर्षांचा काळ लोटला असेल. एकदा मी माझे श्री गुरुचरित्र साप्ताहिक पारायण सेवा करत होतो. श्री गुरुचरित्र वाचन करत असताना व दत्तगुरूंच्या सानिध्यात मग्न असताना मला जाणवले की एक मोठा व जाड किडा, शेणात असतो तसा किडा, माझ्याजवळ येऊन बसला होता. माझे त्या किड्याकडे लक्ष गेल्यामुळे व जवळच असलेला तो किडा पाहून माझे श्री गुरुचरित्र वाचनात लक्ष लागेना. माझी चलबिचल व्हायला लागली. तेवढ्यात एक अद्भुत गोष्ट घडली. त्या किड्याला वाचा फुटली व तो म्हणाला की मी सिकनीस आहे व मला तुमच्या हातून तलावात सोडून विसर्जित करा. माझ्यासाठी हे अद्भुत व काल्पनिक होते. मी थोडा घाबरलो व मला घाम फुटला. काय करावे ते सुचेनासे झाले. मग मी तिथेच असलेल्या काडीपेटीची डबी घेऊन त्यातील सर्व काड्या बाहेर काढल्या व त्या रिकाम्या माचीस बॉक्समध्ये त्या किड्याला पकडून घातले व थोडीशी डबी उघडी ठेवली, त्याला हवा ऑक्सिजन मिळावा म्हणून. त्यानंतर मी माझे वाचन पूर्ण केले. नित्य नियमानुसार श्री गुरुचरित्राचे त्या दिवशीची वाचन पूर्ण झाल्यावर मी व माझी पत्नी मिळून गणपती घाटावरील गणपती व दत्त मंदिरात दर्शनाला जात असो. त्या दिवशी मी घडलेला तो प्रकार व अनुभव माझ्या पत्नीला सांगितला. तिलाही फार आश्चर्य वाटले. मग मग आम्ही ती काडीपेटीची डबी व त्यातील तो शेणाचा किडा श्री सिकनीस यांना घेऊन गणपती घाटावर गेलो. गणपती व दत्तगुरूंचे दर्शन घेतल्यावर श्री सिद्धेश्वर तलावात त्याला सोडून देऊन त्यांचे विसर्जन केले. तिथून परत येताना मी विचार करू लागलो की ही दत्तगुरूंचीच काय लीला आहे का? माझ्याकडून त्या किड्याला म्हणजेच श्री सिकनीस यांना मुक्ती व मोक्ष हवा होता का? मनात विचारांचे काहूर माजले असतानाच माझ्या लक्षात आले, दत्तगुरूंनीच मला सुचवले की श्री गुरुचरित्राचे मनोभावे श्रवण केल्यानेच हे फळ श्री सिकनीस यांना मिळाले आहे. श्री गुरुचरित्राचे मनोभावे श्रवण करण्याची ताकद व फळ याचा प्रत्यक्ष अनुभव मला आला होता. आपणा सर्वांनाच माहीत असलेल्या व नेहमीच ऐकत असलेल्या दत्तगीताच्या ओवी आठवल्या. गुरु कारण गुरुतारण गुरु कारण गुरुतारण गुरुचरित्राचे कर पारायण. श्रवण श्री गुरुचरित्र म्हणजे पाचवा वेद. त्याचे पठण श्रवण लेखन याद्वारे साप्ताहिक पारायण पूर्ण झाले की त्याचे फळ दत्तगुरू हे भक्तांना नेहमीच देतात. ग्रंथकाराने म्हटलेच आहे की जे जे जन भक्ती करीती त्यांसी येईल आमची प्रचिती. मनकामना पावती त्वरित निश्चय वाक्य असे अमुचे. ऐसे सप्ताह अनुष्ठान करिता होय श्री गुरुदर्शन भूतप्रेतादी बाधा निरसन होऊनी सौख्य होत असे. श्री गुरुचरित्राचे मनोभावे पारायण व श्रवण करणाऱ्या भक्तांवर दत्त महाराज अशीच कृपा करत राहोत व त्यांच्या मुक्तीचा व मोक्षाचा मार्ग असाच सुलभ होत जाऊ दे अशी दत्त महाराजांच्या चरणी प्रार्थना. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आपला दत्त कृपांकित श्री रमेश विनायक जोशी. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त. झालेली सेवा श्री महाराजांचरणी रुजू करतो. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.